नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत Maha Metro चे दिलीप कुराडे सर आज आपल्यासोबत आहे. आज पुणे शहरामध्ये ते एक्केचाळीस प्रभाग जे आज जाहीर करण्यात आलेले आहे, त्या बाब बाबतीत आपण यांच्याशी चर्चा करूया. काय सांगणार आपण?
नमस्कार. पुणे महापालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांनी आज प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली आहे. नावात जरी प्रारूप असेल आणि उद्यापासून म्हणजे आजपासून बावीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर पर्यंत या प्रभाग रचनेला आक्षेप आणि काही असेल तर आपण नोंदवू शकतो, अशी तरतूद या निवडणूक आयोगामध्ये आहे. मात्र हे केवळ दिखावा असण्याची शक्यता आहे, कारण प्रारूप प्रभाग रचना नंतर ती त्या अंतिम प्रभाग रचनेमध्येच होते असं आत्तापर्यंतचा इतिहास आहे. तरी या प्रभाग रचनेबद्दल आपण जर का बोललो तर ह्याच्यामध्ये एकूण चाळीस जे प्रभाग आहेत हे चार सदस्यीय आहेत आणि आंबेगाव कात्रज हा जो प्रभाग आहे तो पाच सदस्य आहे. म्हणजे या महापालिकेमध्ये ज्या प्रभाग जे भा भारतीय जनता पक्षाने ज्यामध्ये चार सदस्यीय जी महापालिकेच्या निवडणुकीसाठी अट टाकली त्याच्यामध्ये खरे मिनी महा विधानसभाच याला म्हटलं जातं, कारण यामध्ये एकतर मेरिटवर उमेदवार निवडून येतात आणि त्याचबरोबर पक्ष जे मोठे असतात, राष्ट्रीय पक्ष असेल, राज्यस्तरीय पक्ष असेल, यांचे उमेदवार या ठिकाणी येऊ शकतात. जे सर्वसामान्य उमेदवार आहेत या निवडणुकीमध्ये ते स्पर्धेत सुद्धा उतरू शकत नाहीत. अशा पद्धतीची ही खरं रचना आहे, प्रभाग रचना म्हणजे चार सदस्यीय प्रभाग रचनेप्रमाणे. याच्यामध्ये जर पुणे महापालिकेचा जर विचार केला तर पुणे महापालिकेमध्ये एकूण बावीस प्रभाग जे असणार आहेत ते शेड्यूल कास्टसाठी राखीव असणार आहेत, हां, अनुसूचित जातीसाठी. त्यानंतर दोन प्रभाग जे आहेत त्यामध्ये दोन प्रभाग हे अनुसूचित जमाती अर्थात शेड्यूल ट्राईबसाठी राखीव आहे. त्यामध्ये नैसर्गिकपणे म्हणजे नैसर्गिक म्हणण्यापेक्षा लोकसंख्येच्या दृष्टीने पुणे पा पुणे महापालिकेमध्ये धानोरीमध्ये कळस धानोरी हा प्रभाग क्रमांक जो एक आहे, कळस आणि धानोरी यामध्ये अनुसूचित जमातींची जी मतदारसंख्या आहे ती साधारणपणे दोन हजार दोनशे चौऱ्याहत्तर आहे. तर यामध्ये दुसरा जो प्रभाग आहे सूज बाणेर आणि पाषाण यामध्ये दोन हजार एकशे पंचावन्न अनुसूचित जमातीचे मतदार आहेत. त्यामुळे स्वाभाविकच या दोन ठिकाणी एस टीचे उमेदवार असणार आहेत. त्याचबरोबर कळस धानोरीमध्ये साधारणपणे अनुसूचित जमातीची जी मतदार आहेत ती साधारणपणे अठरा हजार आहेत आणि त्यामुळे कळस धानोरी, फुलेनगर नागपूर चाळ, येरवडा गांधीनगर, गोखलेनगर वाकडेवाडी, औंध बोपोडी, त्यानंतर पुणे स्टेशन आणि जयजवान नगर. आता पुणे स्टेशन आणि जयजवान नगरचा जर का आपण उल्लेख पाहिला की निसर्गा नैसर्गिकपणे प्रभाग रचना ही नदी, नाले, ओढे आणि रस्ते यांना विभागून करता येत नाही, ही त्या सीमारेषा असतात. मात्र पुणे महापालिकेच्या निवडणूक आयोगाने एवढी मोठी क्रांती केली आहे की त्यांनी अख्खं मुळामुठा नदीचंच विभागणी केलेली आहे. म्हणजे काही विभागामध्ये पुणे स्टेशनचा भाग जो आहे तो येरवड्यातल्या जयजवान नगरला जोडलेला आहे. इव्हन येरवडा गावठाण, त्यानंतर शिलासावे नगर, सिद्धार्थ नगर हा जो भाग आहे त्यांनी पुणे स्टेशनला जोडलेला आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की यामध्ये पूर्णपणे या प्रभाग रचनेमध्ये भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा दिसतो. ज्या आत्ताचे जे सत्ताधारी जे भाजपचे जे उमेदवार होते त्यांचा वरचष्मा राहावा, अँटी इन्कम्बन्सी जो आहे त्या उमेदवाराला त्रास होऊ नये आणि आपले नगरसेवक जास्तीत जास्त निवडून यावे यासाठीचा केलेला हा खरं खटाटोप आहे. त्यामुळं ही प्रभाग रचना फेअर नाही आहे, अनफेअर आहे, त्यामध्ये काहीतरी अन्यायकारक आहे. त्यामुळे उद्यापासून माजी नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील, हे आक्षेप नोंदवतील. केवळ नावाला हे आक्षेप घेण्याची शक्यता आहे, त्यामध्ये त्याच्यावरची त्यामध्ये बदल करण्याची शक्यता कमी वाटते.
आज आपण बघतो लोहगावमध्ये असं कार्यकर्ते संभ्रममध्ये होते की हा भाग वाघोलीमध्ये जातो का धानोरीमध्ये येतो का, आता त्या ठिकाणी दोन भाग करण्यात आले, तर त्यामध्ये आता भाग कुठला आपला प्रभाग क्रमांक एक मध्ये आलेला आहे.
त्यामध्ये लोहगाव जे नव्याने जे चौतीस गावामध्ये समावेश झालेला लोहगाव जो होता त्या लोहगावच्या दोन भाग केलेले आहेत.
हा,
त्यामध्ये एक भाग प्रभाग क्रमांक एक कळस धानोरीला जोडलेला आहे आणि एक भाग लोहगाव विमाननगर म्हणून असा केलेला आहे आणि त्यानंतर वाघोली आणि खराडी असा तो भाग जोडलेला आहे. त्यामुळे लोहगावचे दोन भाग केलेले आहेत.
आपल्याला प्रभाग क्रमांक एक नागरिकांना दाखवू शकता का आपण की कुठून सुरुवात झालेली आहे लोहगावपासून, की बसस्टॉप आहे की अर्धा त्या बसस्टॉपच्या भाजी मंडईच्या पलीकडून आपल्यामध्ये एक नंबरमध्ये येतोय का बहिरूनगर, धानोरी, कुठला भाग येतोय आणि कुठली बाउंड्री?
आता यामध्ये नावाप्रमाणे जर पाहिलं कळस धानोरी जरी म्हटलं तर कळस धानोरी या प्रभागामध्ये आपल्याला जर पाहिलं आळंदी रस्त्यावरील जे बोपखेल आहे, बोपखेलचा सुद्धा त्यामध्ये भाग येतो. त्यानंतर कळस कळसमध्ये कळस, माळवाडी, चव्हाणचाळ जो भाग आहे विश्रांतवाडीतला, त्यानंतर एकशे अकरा एकशे बारा सर्व नंबर आळंदी रोड, त्यानंतर धानोरी अंबानगरी, धानोरी गावठाण ते पोरवाल रोड, ह्यापर्यंत तो घेतलेला आहे आणि नंतर म्हणजे लोहगावचा भाग आहे आणि त्यानंतर पुढचा जो भाग आहे तो त्यामध्ये प्रभाग क्रमांक पुढच्या याला त्यांनी घेत जोडलेला आहे प्रभाग क्रमांक तीन मध्ये विमाननगर आणि लोहगाव.
यामध्ये जे इच्छुक जे उमेदवार आहे त्यांनी आक्षेप घेणार आहे का, हरकत घेणार आहे का?
आता इच्छुकांनी सोडा, पण ज्या आजी माजी आमदारांनी जर आक्षेप घेतलं तर त्यांचं सुद्धा या प्रभाग रचनेमध्ये विच मत त्यांचं विचारात घेतलं नाही. इवन असं बोललं जातं की पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, हे जरी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असेल तरी पण त्यांचं सुद्धा म्हणजे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचं सुद्धा या ठिकाणी जास्त हस्तक्षेप दिसून येत नाही. त्यामुळं भाजप एकतर्फी हा प्रारूप प्रभाग रचनामध्ये त्यांचा वरचष्मा दिसतो.
येरवडा पण आपण बघितलं, सांगितण्यात आलं की आपण स्वतः बघितलं की तिकडं पण दोन तीन भागामध्ये डिवाइड केलेले आहे की हा पुणे शहरामध्ये अर्धा गेलेला आहे आणि अर्धा इथं जोडलेला आहे.
हा आता येरवडा जर पाहिला की जे आंबेडकर सेतू आहे की आंबेडकर सेतू हा मुळा मुठा नदीवरून जातो आणि एक सलग जर पाहिलं तर पूर्ण येरवडा हा एक प्रभाग झाला असता, परंतु केवळ मतदार जोडण्यासाठी लोकसंख्याच्या प्रमाणामध्ये तर त्यांनी तो भाग स्टेशनकडे जोडला गेलेला आहे. त्यामध्ये जयजवान नगर, येरवडा गावठाण, सोशला साळवे नगर, सिद्धार्थ नगर हा भाग त्यांनी शेलारचाळ हा स्टेशनकडे जोडलेला आहे. तर उर्वरित भाग जो आहे त्यामध्ये शनिआळी, लक्ष्मीनगर, अशोकनगर, कामराजनगर, गणेशनगर, नवी खडकी, सुभाषनगर आणि गांधीनगर असा भाग हा येरवडा आणि गांधीनगर असा प्रभाग त्यामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये काही प्रेस कॉलनी, त्यानंतर हरिगंगा, आंबेडकर सोसायटी, नंतर राम सोसायटी हा भाग जोडण्या असण्याची शक्यता आता प्रारूप याच्यातून दिसून येते, पण तसा तो प्रभाग केलेला आहे.
अख्ख्या पुणे शहराचे एकेचाळीस हे त्याच्यामध्ये संपूर्ण तोडातोडी तोडातोडी झालेली आहे.
प्रभाग
आता त्याच्यामध्ये सत्ताधारींचा फायदा होणार आहे पक्षाचा, की जे पक्ष जे लहान आहे, जे छोटे पक्ष आहे त्यांचं नुकसान होणार होणार आहे का, आणि जे उमेदवार आहे जे फॉर्म भरणार आहे हा सामान्य, तर त्यांचा फायदा होईल का पक्षधारींचा फायदा होईल?
सर्वसामान्य हा यामध्ये जर प्रभाग रचना मी अगोदर सांगितलं की भाजपने प्रभाग रचना जी केली चार सदस्यीय, हे केवळ पक्ष जे राष्ट्रीय पक्ष असेल किंवा राज्यस्तरीय पक्ष ह्यांना ह्यांना जास्त सोयीस्कर हा प्रभाग रचना आहे. सर्वसामान्य जो उमेदवार आहे, जो पूर्वी जो प्रभाग प्रभाग असायचा म्हणजे वार्ड म्हटले जात होतं, त्या वार्डमध्ये एखादा सर्वसामान्य उमेदवार निवडून येत होता, ती आता परिस्थिती नाहीये. ही खरं मिनी विधानसभा आहे, ज्याच्याकडे धनशक्ती आहे, मसल पॉवर आहे, मनी पॉवर आहे, अशीच लोक या ठिकाणी निवडून येऊ शकतात. त्यामुळे भाजपचा वरचष्मा यामध्ये राहू शकतो, पण तरी सुद्धा विरोधक जर काय एकवटले तर भाजपला चांगली टक्कर या याच्यामध्ये देऊ शकतात.
नमस्कार, आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये पोहोचल्याबद्दल.
नमस्कार.